नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे डोंबिवली पश्चिमेतील फुले रोडवरील आनंदी कला केंद्राचा मूर्तिकार अचानक पसार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे महिना झाला आमच्या काय कधी बुकिंग ॲडव्हान्स पैसे वगैरे दिलेले होतेशे रुपयेच दिलेले आम्ही ऍडव्हान्समध्ये हा आम्ही गेल्या एक हप्त्यापासून येत होतो आमचे स्टोनचं काम बाकी होतं हां हां म्हणजे स्टोनचे पैसे वगैरे नव्हते लावले ते कॉम्प्लिमेंटरी देणार होते अच्छा अच्छा एकदा आम्ही दोनदा आलो तर ते बंद होत आम्ही एक दीड महिना झाला मूर्ती बुक करून आणि काल आलेलो मी संध्याकाळी मला बोललं का सकाळपर्यंत रेडी होते मूर्ती आणि अ झाला गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोठ्या संख्येने भाविकांनी येथे गणेश मूर्तींची बुकिंग केली होती मात्र जास्तीच्या ऑर्डर्स घेतल्यामुळे आणि एकाकी लोड आल्याने मूर्तिकाराने पलायन केल्याची माहिती मिळाली आहे काहीच माहित नव्हतं कुठे काय ते सकाळी फोन आले तर फक्त बघायला आलो तो फक्त फोनच नाही गेटवर सर्व पळून गेले फोन पण नाही कोणाची काय लागत पण नाही आणि आपली जी आमची मूर्ती होती ते कोण म्हणजे इथे घेऊन सर निघून गेले जे कोण आहे ओपनच आहे बघा ना तुमच्या समोरच ओपनच आहे तुमची पण मूर्ती आहे का ऍडव्हान्स वगैरे सगळे दिलेलं आहे तुम्ही मूर्तिकार पळून गेल्याने गणेश भक्तांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले असून भाविकांना हाताला मिळेल ती मूर्ती कारखान्यातून घेऊन जावी लागली अनेक जणांचे बुकिंगचे पैसे अडकले आहेत दरम्यान गणेश भक्तांनी मूर्तिकाराविरोधात विरोधात आवाज उठवला असून संबंधित घटनेची चौकशी करण्याची मागणी केली जात आहे पोलिसांनाही या प्रकाराची माहिती देण्यात आली घटनास्थळी पोलीस आता दाखल झाले आहेत काय तुम्ही पण ऑर्डर केली आहे का मूर्ती ऑर्डर केली आहे त्याला एक महिन्यापासून सांगतो आम्ही गेल्या महिन्यात चौदा तारखेला आम्ही बोललो की की त्याला आम्हाला मूर्ती सत्तावीस तारीख बोलला नंतर बोलला की तुम्ही पंधरा तारखेला आता आम्ही चार दिवसापासून रोज फेरे मारतो तरी तो बोलतो होईल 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 काय काय तुम्ही पैसे वगैरे सगळे पेड केले सगळे पैसे सगळे पेड केलेत पैसे काय आता काय लोक काय दोघांचे फोन स्विच ऑफ केलेले फोन स्विच ऑफ फोन कोण होत नाही काय सांगाल दादा काय आता त्या दा प्रतिक्रिया तर दिलेल्याच आहेत पण हे आपल्याला काही पसंत नाही अजून काय बोलू शकतो मी तुमची पण मूर्ती हा आहे बुक केलेली आहे ना ती मूर्ती बुक केली होती ऍक्च्युली त्यांनी ती दुसऱ्याला मूर्ती दिली ता काय आता तुम्ही आल्यानंतर काय आता जवळजवळ माणसंच नाही ते काय बोलणार आता कोणाशी बोलायचं आता एवढच की आम्ही ठरवतो की जी आहे रेडी ती उचलायची न्यायची बस अजून काय सांगू शकतो रात्रीमध्ये मूर्ती पाहायला महिन्यामध्ये सहा तारखेला मूर्ती बुकिंग केली आणि ते लोक बोलतात की आज की ती मातीची मूर्ती छाट माती तर ते बोलतात की आज उद्या आले तर करता तुम्ही आलो मूर्ती पण आहे करता बोलाय की तुम्हाला शुक्रवारी रेडी करून देतो म्हणून मी रात्री पैसे कोण आलो तर ती लोक घ्यायचं नव्हतं पण मी तुम्हाला साडे अकरा करू करून आणि नशी मी आता रस्त्यात जाताना रिक्षा थांबून उतरून बघतो ते सर्व सर्व गायब झाले तर माझी मुलं आरतीच पेंट करून ठेवलेली सर्वांची तर म्हणजे अशी पुन्हा माहीत नाही काय माहीत नाही कोणी इथं आहे नाहीच आहे आता पुन्हा पगार आहे पुन्हा कोणी घेऊन गेले त्यांना मिळेल तसं काय ना अजून काय पण जे रात्री एवढे तयार होते तेवढे घेऊन गेले लोकं घेऊन गेले काय घेऊन गेले काय नाही बऱ्याचशा पेंडिंग आहे आता उद्या गणेश स्थापना आहे मग काय करणार आहे तुम्ही कसं एक आता आम्हाला कसं इथे काही लोकांनी बुक केलेल्या नेल्यात ऑलरेडी मूर्त्या आमची पण बुक होती आणि काही काही लोकांच्या आता बुक केलेल्या आपल्याला पण घेऊन जाणं बरं नाही वाटत आहे ते लोक आले आता आम्ही दुसरीकडे बघतो नाही तर मग काहीतरी मार्ग तर काढावच लागेल पण या प्रकारे पळून जाणं काय योग्य वाटतं का आता काय त्यांचे प्रॉब्लेम असतील आपल्याला पण नाही माहिती काय झालेलं नक्की कसं का काय ते त्यामुळे काय सांगू नाही शकत